ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते नमस्कार. कालच्या भागाच्या शेवटी आपण ऐकले की एका अमृतमय आनंदाच्या क्षणी आप्पांना ध्यास लागला होता, ते श्री महाविष्णूचे सगुण दर्शन झाले आणि साक्षात्कारी सद्गुरूंच्या कृपेने स्वामींच्या परिवर्तन झाले. त्यापुढचा भाग आपण आज ऐकूया, भाग एकोणचाळीस. आणि हे सर्व परिवर्तन घडलं ते साक्षात्कारी सद्गुरूंच्या कृपादृष्टीनं, त्यांनी संक्रमित केलेल्या ज्ञानशक्तीनं, त्या मोठ्या शक्तीनं घेतलेल्या अल्प जीवपंडाच्या दोषात्मक घासानं, त्यांनी केलेल्या या अलौकिक दंशानं आज परात्पर गुरुनं प्रकट होऊन तेज केलंय. आपल्या कारुण्यपूर्ण प्रेममय दिव्य दृष्टीनं स्वरूपानंदांचा समर्थ स्वामी केला आहे. देवा, तुझा मी फार ऋणी आहे, कारण तू माझे लाड पुरवलेस, मला सुखरूप केलंस. मज अंतरीचा जाणोनिया भाव, पूर्ण करी देव मनोरथ. आता मज लागी काय उणे जगी, काय उणे जगी, आवडीने भोगी शांती सुख. झाले अंतर्बाह्य देवाचे दर्शन, झाले अंतर्बाह्य देवाचे दर्शन, स्थिरावले मन देवापायी. स्वामी म्हणे सुख भोगिता अमुप, झालो सुखरूप आपोआप. आत्मसुखात दंग असलेले स्वामी जगदंबेच्या इच्छेनं पुन्हा लोकाभिमुख झाले. साक्षात्काराच्या वेळी दिसलेलं दृश्य प्रत्यक्षात अवतरू लागलं. स्वामींच्या प्रतिभेनं गीतेचा अर्थ सांगायला सुरुवात केली. हे घडलं अगदी सहज. अकल्पितपणानं गीतेतला एखादा श्लोक नाहीतर ज्ञानेश्वरीतली एखादी ओवी घ्यायची आणि तिचं मनन करायचं, तिच्या चिंतनात रंगायचं. ही स्वामींची नित्याची सवय होती. त्या दिवशी भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातल्या एका श्लोकावर स्वामी चिंतन करीत होते. अर्जुनानं श्रीकृष्णाला प्रश्न विचारला होता की स्थितप्रज्ञ कुणाला म्हणावं, स्थितधी कसा ओळखावा, तो कसा वागतो.
भगवंतानं उत्तर दिलं होतं, ज्याचं सर्व मनोरथ सगळ्या कामना नाहीशा झाल्या आहेत आणि जो आत्मतृप्त आहे त्याला स्थितप्रज्ञ असं म्हणायचं. त्याचा स्वभाव कसा असतो सांगू? अरे तो दुःखेषु उद्विग्न मनाः सुखेषु विगतस्पृहः वीतराग भयक्रोध स्थितधीर्मुनिरुच्यते. स्थितधीही मुनींच्या गुणावर विचार करता करता साहजिकच हा श्लोक स्वामींच्या मनात सारखा घोळत राहिला. तसे यापूर्वी अनेक श्लोक मनात म्हटले जायचे, पण आजची वेळ मोठी शुभ होती, सृजनाची होती, जगदंबेच्या प्रसादाची होती, जगन्नाथाच्या आदेशाची होती. कसं झालं ते स्वामींनाही कळलं नाही, पण श्लोकाचा कायापालट झाला. अर्थ तोच, पण शब्दांचा साज बदलला. गिरवाण भाषेनं आपलं बाळ मराठीच्या मांडीवर ठेवलं. माय बोलीनं त्या भावार्थाला जवळ घेत मायेनं म्हटलं, अंगावरती जरी कोसळती डोंगरही दुःखाचे, असे अढळ मन सदा जयाचे नावन उद्वेगाचे, आणि सुखाची हाव जयाच्या नाही अंतःकरणी, संगरहित निर्भय अक्रोधी स्थितप्रज्ञतो मौनी. संगरहित निर्भय अक्रोधी स्थितप्रज्ञतो मौनी. या उत्स्फूर्त साक्यांच्या चिंतनात स्वामींना झोप लागली. झोपेची एक मोठी गंमत आहे. झोपताना अखेरचा जो विचार मनात असेल तोच जागेपणाचा पहिला विचार असतो. झोप म्हणजे मृत्यूची रंगीत तालीम. मृत्यूच्या वेळचा विचार जसा पुढच्या जन्माला कारणीभूत होतो, तसंच झोपेच्या वेळच्या विचारांचं आहे. तो झोप पूर्ण होईपर्यंत थांबतो आणि पुन्हा उठल्याबरोबर तिथूनच पुढे सुरुवात करतो. त्यामुळे पहाट पहाटे या साक्यानेच स्वामींना जाग आली. अहेतुकपणानं उत्पन्न झालेल्या या अनुवादानं स्वामींना नवीनच प्रेरणा झाली. त्यांना वाटलं, सगळ्याच गीतेचा असा सोपा साकीबद्ध अनुवाद करावा, मराठीत तिचा भावार्थ सांगावा, सर्वांना सहज समजेल अशी भावार्थ गीता लिहावी. दैवी संकल्पाची सिद्धी दैवी कृपेनेच होते. स्वामी मग रोज नियमितपणानं दहा साक्या करू लागले आणि असं होता होता सहा सात महिन्यांच्या आत भावार्थ गीतेचा कळसाध्यायही लिहून झाला आणि समाधानाने म्हणाले, स्वामी, योगेश्वर तो श्रीकृष्ण जिथे जिथे धनुर्धर पार्थ, जयसंपत्ती वैभव नीती नित्य मानितो तेथ. असा अष्टादशाध्यायी मोक्ष संन्यास योग हा येथे भावार्थ गीतेत भावार्थे उपदेशिला. श्री कृष्णार्पणम अस्तु. गीतेमधला हा शेवटचा श्लोक अठरावा अध्यायातला तो त्यांनी अशा तऱ्हेने साकीबद्ध केला. या ठिकाणी हे बारावं प्रकरण संपतंय. उद्यापासून आपण तेराव्या प्रकरणाला सुरुवात करूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.